नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की छोटंम शेठ माजी समाज कल्याण सभापती शेकापमध्ये असताना आणि रायगड जिल्ह्याचे, दक्षिण रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष भाजपमध्ये असताना हे शिंदे गटात जाणार की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार, अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या विषयाचं टायटल आहे. मित्रांनो, काल परवाच राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचा वाढदिवस होता आणि सर्वच स्तरावर आदिती तटकरे यांना सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तुम्ही पेपरमध्ये, सोशल मीडियामध्ये पाहिलं असेल. आणि मित्रांनो, आपलं जे थंबनेल आहे त्या थंबनेलवर तुम्ही फोटो बघितला असेल की राज्याच्या महिला व बालकल्याण बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना छोटंम शेठ यांनी सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. मित्रांनो, दोन अडीच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ज्यावेळेला छोटंम शेठ यांना आपले पाय पसरवायचे होते, शेतकरी कामगार पक्ष या मर्यादित पक्षाला रामराम करून पुढे जाऊन काहीतरी करायचं होतं, त्यावेळेला छोटंम शेठ यांच्याकडं मित्रांनो पहिला जर कुठला पर्याय होता त्यावेळेला त्यावेळेला तो पर्याय होता राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याच्यानंतर दोन नंबरला जर पर्याय कुठला असेल तर तो होता भाजप. परंतु मित्रांनो, छोटंम शेठ यांनी भाजपाला अधिक पसंती दिली आणि राष्ट्रवादीमध्ये ते गेले नाहीत, भाजपमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला. आणि मित्रांनो, दोन अडीच वर्ष त्यांनी अतिशय जोमाने कामाला सुरुवात केली, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. कारण की दोन अडीच वर्षाच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी आमदार होण्याचं स्वप्न उराशी बाळगून संपूर्ण मतदारसंघामध्ये अतिशय झपाट्याने कामाला सुरुवात केलेली होती. ते भाजपमध्ये असताना भरपूर प्रमाणामध्ये निधी त्यांना त्यावेळेला देण्यात आलेला होता आणि भाजपही जर का महायुती झाली नसती तर जोरात छोटंम शेठ उमेदवार म्हणून त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिलेला होता. परंतु मित्रांनो, महायुती झाली आणि छोटंम शेठ यांच्या वाट्याला ही जागा आली नाही. त्याच्यानंतर त्यांनी अपक्ष फॉर्म भरण्याचा तिथं विचार केला आणि अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूकही निवडणूकही लढवली. अपक्ष फॉर्म ज्यावेळी त्यांनी मागं घेतला नाही त्यावेळेला सहा वर्षासाठी भाजपमधून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. ते निवडणूक लढले आणि त्यांना तेहतीस चौतीस हजार मतं मिळाली आणि त्यांचा आमदार महेंद्र दळवी, चित्रलेखा पाटील हे तीन उमेदवार असताना पराभव झाला. त्या गोष्टीला मित्रांनो आता दोन तीन महिन्याचा कार्यकाल उलटून गेलेला आहे. आणि मित्रांनो असं असताना भारतीय जनता पार्टीमध्ये छोटंम शेठ यांना पुन्हा स्थान मिळेल की नाही अशा सगळीकडे चर्चा रंगत होत्या. मीही माझ्या काही व्हिडिओच्या माध्यमातून छोटंम शेठ यांना भारतीय जनता पार्टी सोडणार नाही अशा पद्धतीच्या व्हिडिओ बनवलेले आहेत. परंतु मित्रांनो भारतीय जनता पार्टीने त्यांना पुन्हा पक्षामध्ये घेण्याचं धाडस केलं नाही. त्याच्यामुळे आपल्या राजकीय कारकिर्दीला कुठेतरी ब्रेक बसेल की काय असं त्यांना वाटत असावं. म्हणूनच मागच्या महिन्यामध्ये झालेली जी काही A P L Alibag Premier League ही क्रिकेटची लीग आहे, त्या लीगमध्ये तुम्ही पाहिलं की न भूतो न भविष्य आमदार महेंद्र दळवी हे शेवटच्या दिवशी ए पी एलच्या व्यासपीठावर गेले आणि तिथं त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की छोटंम शेठ आम्ही मित्र आहोत, आम्ही जरी मंत्रालयामध्ये गेलो तरी जेवल्याशिवाय दोघेजण सोबत जेवतो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो निश्चितच अलिबाग मूळ मतदारसंघाच्या जनतेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये रोष हा छोटंम शेठ यांना सामोरं करावा लागला. भरपूर प्रमाणामध्ये कमेंट या जनतेने केलेल्या आणि जनतेची कुठंतरी फसवणूक केली की काय असं जनतेला वाटत होतं. कारण की ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या त्यावेळेला आमदार महेंद्र दळवी हे अतिशय खालच्या पातळीवर छोटंम शेठ यांच्यावर टीका करत होते. छोटंम शेठ हे तांडेल आहेत, त्यांना निवडणूक हरल्यानंतर पुन्हा एकदा समुद्रात मासे पकडायला जाय जायला लागेल अशा पद्धतीच्या टीका टिप्पणी दोघे नेते एकमेकांवर करत होते. छोटंम शेठ म्हणत होते की आमदारांनी पाच वर्षात काहीच काम केलं नाही, अशा मित्रांनो वल्गना चालू होत्या. आणि त्याच्यानंतर ए पी एलमध्ये अचानक महेंद्र दळवी यांची एंट्री आपल्याला पाहायला मिळाली. आणि त्यावेळेला मित्रांनो ज्या पद्धतीने दोघांचं मनोमिलन झालं आणि त्याच्यानंतर छोटंम शेठ हे शिंदे गटात जाणार हे जवळजवळ निश्चित झालेलं होतं. आणि त्या प्रीमियर लीगनंतर आमदार प्रीमियर लीग ही आत्ताच पार पडली आणि या आमदार प्रीमियर लीगमध्ये छोटंम शेठ यांचा पक्षप्रवेश असेल असं सर्वकडून सर्वीकडं म्हटलं जात होतं. कारण की आमदार महेंद्र दळवी यांच्या त्यांच्या घरी निवासस्थानी कार्यकर्त्यांची एक मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये जाहीररित्या आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितलं होतं की छोटंम शेठ आपल्याकडे येत आहेत. त्यावेळेला जरी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये राग असला छोटंम शेठ यांच्या विरोधात तरी आमदारांच्या विरोधात कोण बोलणार? म्हणून मित्रांनो छोटंम शेठ हे आपल्याकडे येत आहेत आणि ते कदाचित वीर दमदार आमदार premier league, cricket premier league याच्या व्यासपीठावर प्रवेश करतील असं सगळीकडून बोललं जात होतं. परंतु मित्रांनो, शेवटच्या दिवशी वीर दमदार आमदार प्रीमियर लीगला छोटंम शेठ यांनी हजेरी लावली. कशा पद्धतीने एकाच व्यासपीठावर सर्व जे विरोधक होते त्या विरोधकांना राजा केणीसह आमदार महेंद्र दळवी यांनी एकाच रांगेत समोरच्या खुर्चीवर बसवलेलं होतं आणि ते तुम्ही पाहिलेही असेल. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर शेवटचा दिवस निघून गेला, परंतु आम आमदार महेंद्र दळवी यांच्या क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये छोटंम शेठ यांनी काही प्रवेश शिंदे गटामध्ये केला नाही. त्याच्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्या कार्यकर्त्यांकडून असं बोललं जात होतं की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. आणि मित्रांनो, असं असेलही कदाचित, परंतु काल परवाच आदित्य तटकरे यांचा वाढदिवस झाला आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने मित्रांनो शुभेच्छा म्हणून छोटंम शेठ यांनी सोशल मीडियावर हा जो काही बॅनर टाकलेला आहे, तुम्ही थंबनेलवर बघताय तो, त्याच्यामुळं आता छोटंम शेठ यांच्या मनामध्ये बहु बहुधा द्विधा मनस्थिती निर्माण झालेली आहे की आपण शिंदे गटात जाणं कितपत योग्य ठरेल, कारण का जर आपण शिंदे गटामध्ये गेलो तर आपल्याला पुन्हा विधानसभेची निवडणूक लढता येणार नाही आणि येणाऱ्या ज्या काही विधानसभेच्या निवडणूक आहेत ह्या महायुतीमधून झाल्या नाही तर. म्हणून मित्रांनो, शिंदे गटात गेलो तर आपल्याला जिल्हा परिषद पुरतं मर्यादित राहावं लागेल, कारण का आपल्याला महेंद्र दळवी यांच्या पुढे जाता येणार नाही. पण त्यांनी दुसऱ्या नाण्याची दुसरी बाजू जर चेक केली त्यावेळेला जर का आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलो तर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस हा सुद्धा महायुतीतला एक घटक पक्ष आहे आणि अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने आमदार महेंद्र दळवी आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये संघर्ष पाहायला मिळत आहे आणि जर का आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलो तर आपल्याला निधी तर मिळेलच, विकास कामेही मिळतील, पण संपूर्ण अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा जोमाने काम करायला जसं भाजपमध्ये आपल्याला संधी मिळाली होती तशी संधी मिळू शकते, असंही मित्रांनो त्यांच्या मनामध्ये आलं असेल. आदिती तटकरे ह्या ज्या वेळेला मागच्या सरकारमध्ये पालकमंत्री होत्या त्यावेळेला छोटंम शेठ हे शेकापस होणार आहेत, त्यावेळेला तुम्ही पहिल्यांदा आमच्या राष्ट्रवादीमध्ये या अशी असं आदिती तटकरे यांच्याकडून छोटंम शेठ यांना सांगण्यात आलेलं होतं, परंतु छोटंम शेठ यांनी तसं काही केलं नाही. परंतु मित्रांनो, आज परिस्थिती अशी उद्भवलेली आहे की छोटंम शेठ यांना संपूर्ण राजकीय दरवाजे भाजपकडून बंद झाल्याच्या नंतर येणाऱ्या कार्यकालामध्ये आपण काय करायचं हा त्यांच्यासमोर एक मोठा डोंगरा एवढा प्रश्न इथं पडलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, हा एक मोठा नेता जो आमदार महेंद्र दळवी यांना टक्कर देऊ शकतो, अपक्ष उमेदवार म्हणून तेहतीस हजार मतं मिळू शकतो, अतिशय लोकप्रिय नेता अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये जर का राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला तर मात्र मित्रांनो अचानक छोटंम शेठ यांच्याकडून ज्या वेळेला दोन तीन वर्षापूर्वी आमदार महेंद्र दळवी यांनी त्याच एपीएलच्या व्यासपीठावरून आपल्या शिंदे गटामध्ये त्यावेळची शिवसेनामध्ये येण्याचं त्यावेळी त्यांना सांगितलेलं होतं, त्यावेळी त्यांनी तसं केलं नाही. आणि तशीच परिस्थिती मित्रांनो पुन्हा एकदा दोन हजार पंचवीसमध्ये निर्माण झाली, एपीएलच्याच व्यासपीठावर निर्माण झाली. आणि आता छोटंम शेठ पुन्हा एकदा आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे जातील अशा सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या, स्वतः आमदार महेंद्र दळवी म्हणायला लागले. परंतु मित्रांनो त्यावेळेला सुद्धा तसंच केलं छोटंम शेठ यांनी, गुगली टाकली आणि ते भाजपमध्ये गेले. आता सुद्धा तशीच परिस्थिती आहे. आणि आता सुद्धा मित्रांनो जर का छोटंम शेठ हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तर पुन्हा एकदा ते गुगली टाकतील आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या पक्षात जाण्याचा टाळतील. असो मित्रांनो, एकंदरीतच छोटंम शेठ हे एकाच दगडावर सध्या पाय ठेवून नाही आहेत हे समजतंय. ते चाचपणी करत आहेत की आपल्याला कुठल्या पक्षात जायचं आहे. जर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तर संपूर्ण मतदारसंघाची धुरा त्यांच्याकडे असेल, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसकडे अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये पाहिजे तसा प्रभावी नेता सध्या नाही आहे. आणि आमदार महेंद्र दळवी यांना दोन हात करण्यासाठी निश्चितच सुनील तटकरे यांना जर कोण व्यक्ती हवा असेल तर ते छोटंम शेठ आहेत. आपण बघितलं कशा पद्धतीने कर्जतमध्ये आमदार थोरवे यांच्या विरोधात तिथं सुधाकर घारे हे उभे राहिले, अपक्ष उभे राहिले आणि फक्त चार पाच हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. मित्रांनो, सुनील तटकरे ज्यावेळेला कोण सुनील तटकरे यांच्या विरोधात बोलतो त्यावेळी सुनील तटकरे यांच्या सोबत जर एखादा प्रभावी माणूस असेल तर निश्चितच समोरच्याचा विजय हा जरासा धोकादायक असतो, हे आपण कर्जत मतदारसंघामध्ये पाहिले. मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये जर का महायुतीच्या निव महायुती झाली नाही, विधानसभेच्या दोन हजार एकोणतीसमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये जर सगळेजण वेगवेगळे लढले तर प्रत्येक व्यक्तीला एक प्रभावी नेता पाहिजे. आणि मला वाटते जर का ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तर त्यांना पुन्हा एकदा सुनील तटकरे यांच्या छत्रछायेखाली आमदार महेंद्र दळवी यांच्या विरोधात उभं राहण्याला संधी मिळू शकते. परंतु काय होत आहे आणि काय नाही होत हे पाहणं पण तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. भाजप त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या पक्षामध्ये समाविष्ट करून घेतो काही नाही की येणाऱ्या कार्यकालामध्ये लवकरच छोटम शेठ हे काहीतरी मार्ग काढतील, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील की शिंदे गटामध्ये जातील. आपल्याला वाटत होतं की ते शंभर टक्के शिंदे गटामध्ये जातील, परंतु हा जो काही त्यांनी शुभेच्छेचा बॅनर आदित्य तटकरे यांच्या बाबतीमध्ये सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सगळीकडे सगळीकडे प्रसारित केलेला आहे, त्याच्यामुळं माझ्यासारख्या सुद्धा पत्रकाराच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली आहेत की छोटम शेठ नक्की काय करतील. असो मित्रांनो, ही एक छोटीशी बातमी तुमच्यासाठी बनवली, कारण का जे शिंदे गटाचे लोक म्हणत होते की छोटम शेठ शंभर टक्के शिंदे गटामध्ये जातील, त्यांच्यासाठी मात्र आता ही एक धोक्याची घंटा असू शकते. कारण की छोटम शेठ यांच्या व्यतिरिक्त अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये प्रव प्रभावी विरोधी उमेदवार हा महेंद्र दळवी यांच्यासमोर कोणीही नाही आहे. आणि जर का ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तर पुन्हा एकदा आमनेसामने लढतील आणि त्या निवडणुका होण्याच्या अगोदरच मित्रांनो पुन्हा एकदा छोटम शेठ ज्या पद्धतीने कामाला सुरुवात करतील त्याच्यामुळे आमदार महेंद्र दळवी आणि छोटम शेठ यांच्यामध्येच परत खुडके उठतील हे बघून ठेवा. कारण की कशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांनी तटकरे यांच्यावर टीका केलेली आहे आणि तटकरे यांच्या हाताला जर का हा उमेदवार, हा प्रभावी व्यक्ती लाभ लाभला तर मात्र आपल्याला अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये भरपूर काही पाहायला मिळेल. परंतु ह्या गोष्टी जर तरच्या आहेत, येणाऱ्या कार्यकालामध्ये जोपर्यंत छोटम शेठ कुठे जात नाही तोपर्यंत आपण काही बोलू शकत नाही. परंतु छोटम शेठ यावेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार होते, त्याच्या अगोदरच भारतीय जनता पार्टीमध्ये ते जाणार आहेत हे मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेलं होतं. मित्रांनो, जर काही असं झालं तर सुद्धा मीच तुम्हाला ही गोष्ट ते पक्षप्रवेश करण्याच्या अगोदर सांगेन असं मला वाटतंय. तुर्तास मित्रांनो इथंच थांबतोय. छोटम शेठ शिंदे गटात जातील की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, तुम्ही कमेंट करून मला निश्चित सांगा. धन्यवाद.